शिकारीचा पाठलाग करत असताना विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवण्यात वन विभागाला यश आले आहे. तिवसा तालुक्यातील मोझरी लगत असलेल्या मालधूर येथील एका शेतशिवारातील विहिरीत ही घटना रविवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली आहे. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली असून गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तिवसा तालुक्यातील मालधूर येथे अरविंद साबळे यांच्या शेतात तूर पीक काढणीचे काम सुरू आहे. अशातच शेतातील कामावर असणाऱ्या मजुरांना आज सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास साबळे यांच्या शेत शिवारातील विहिरीत एक बिबट्या असल्याचे दिसून आले. त्यांनी लगेच ही माहिती मोझरी येथील ग्रामपंचायत सरपंच सुरेंद्र भिवगडे यांच्या सहकार्याने वन विभागाला दिली. वन विभागाचे अधिकारी लगेच घटनास्थळी दाखल झाले. तालुक्यात वन्य प्राण्यांच्या बचावासाठी या दरम्यान एक पथक तयार करण्यात आले. पथकाच्या साहाय्याने विहिरीत काठाला बसलेल्या बिबट्याला जाळी व पिंजरा टाकून काढण्यात आले. वन विभागाने टाकलेल्या पिंजऱ्यात सुरक्षित बिबट्या कैद झाल्याचे दिसून येताच घटनास्थळी उपस्थित मजूर आणि गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. यावेळी बिबट्याची वन्य परिक्षेत्र चांदूर रेल्वे येथे नोंद करून वैद्यकीय चाचणी करण्याकरिता नेण्यात आले. वन विभागाने पिंजऱ्यात कैद असलेल्या बिबट्याला सुखरूप चांदूर रेल्वे येथील जंगलात सोडण्यात येणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी भानुदास पवार, वनपाल सोमेश्वर घोरमारे यांनी दिली. यावेळी उपस्थित तिवसा आणि चांदूर रेल्वे वनपरिक्षेत्र विभागातील वन अधिकारी, वनरक्षक यासह रेस्क्यू टीमचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. जनसमर्थन न्यूज, मालधूर, तिवसा.
मी आदर्श अरविंद साबळे, राहणार मालधूर. आज शेतात मी सकाळी नऊ साडेनऊच्या सुमारात शेतात गेलो. माझ्या शेतात अ, मजुरीकरिता काही माणसं वगैरे आहे, त्यामुळे मी सकाळीच विहिरीमध्ये पाणी प्यासाठी गेलो, तर मला विहिरीमध्ये एक छोटासा बिबट्या आढळून आला. तो बिबट्या आढळून आल्यामुळे माझा थोडा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मी कॉन्टॅक्ट साधला आणि गावातील काही लोक असं त्या बिबट्या समजले, माहिती कळल्याबरोबर धावत आले आणि त्यानंतर तिथून सुमारात नऊ साडेनऊच्या दरम्यान मी अं, वन विभाग क्षेत्र यांना कळवले. तर दहा साडेदहाच्या सुमारात तिथून अर्ध्या ते पाऊण घंट्यात वन विभाग आले आले आणि त्यानंतर गावातला खूप गोंधळ, गावातले लोक आणि आजूबाजूच्या गावातले बरेचसे लोक त्या बिबट्याला बघण्यासाठी आले आणि तिथून तीन हा अर्ध्या तासाच्या सुमारात वन विभागवाले येऊन त्याला रेस्क्यू घेऊन गेले.